तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. संतोष देशमुख हत्या प्रकरणात उज्ज्वल निकम विशेष सरकारी वकील, मुख्यमंत्री फडणवीस यांनी नियुक्तीची घोषणा केली. महाराष्ट्र कर्नाटक ST बस सेवा सुरू, 3 दिवसात 15 लाखांचे नुकसान, 1200 फेऱ्या रद्द. दोषी नेत्याला आजन्म निवडणूक बंदीचा संसदेला अधिकार, केंद्राची सर्वोच्च न्यायालयात भूमिका. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, फेब्रुवारीचा हप्ता आजपासून खटाखट खात्यात जमा होणार. 66 कोटी भाविकांचे कुंभात पवित्र स्नान, जगातील सर्वात मोठा धार्मिक सोहळा महाकुंभमेळ्याचा 45 दिवसानंतर प्रचंड गर्दीने समारोप, जगभरातील भाविकांनी लावली उपस्थिती. तिढा सुटला, नाशिकचे पालकमंत्रीपद भाजपकडेच, एकनाथ शिंदेंना धक्का. विधानसभा निवडणुकीचे निकाल लागून आणि नव्या मंत्रिमंडळाचा विस्तार होऊन अनेक महिने झाले, तरी देखील रायगड आणि नाशिक या दोन जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाचा तिढा अद्यापही सुटलेला नाही. गव्हातील सिलेनियममुळे नागरिकांमध्ये केस गळती, शास्त्रज्ञ हिम्मतराव बावस्कर यांचा अहवाल, रेशनचा गहू कारणीभूत. भाजपचा सुरेश धसांना जोरदार धक्का, मुंडेंच्या विश्वासूला महत्त्वाचं पद दिलं. धर्मादाय खासगी रुग्णालय तपासणी समितीच्या अध्यक्ष म्हणून केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिता मुंदडा यांची निवड करण्यात आली, त्यामुळे सुरेश धस यांना धक्का बसलाय. सक्षम व्यक्तीकडे राज्याचे गृहमंत्रीपद द्यावे, खासदार वर्षा गायकवाड यांचं वक्तव्य. गृह खात्याचा कारभार अत्यंत सुमार दर्जाचा. बारामतीत पुन्हा पवार विरुद्ध पवार संघर्ष, माळेगाव साखर कारखाना लढवण्याचे युगेंद्र पवार यांचे संकेत. बारामतीत कारखान्याच्या वर्चस्वावरून काका पुतण्या संघर्ष पेटण्याची शक्यता आहे आणि हा माळेगाव साखर कारखाना दोन्ही पवारांसाठी महत्त्वाचा आहे. मंत्रालयातील सुरक्षेचा मुद्दा पुन्हा चर्चेत, आंदोलकांनी उडी मारल्याच्या घटनेनंतर उपाययोजनांवर प्रश्नचिन्ह. महाराष्ट्रात येणार उष्णतेची लाट, राज्यातील शहरांमध्ये पारा 37 ते 40 अंशावर जाण्याची शक्यता. मराठी राज्यात मराठी शाळाच बेदखल, इंग्रजीकडे ओढा. राज्यात 2500 शाळा पटसंख्येअभावी बंद पडण्याच्या स्थितीत, विदर्भात सर्वाधिक संख्या. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.